नमस्कार, मी अशोक आबा सुदाम गायकवाड, राहणार कोलवडी. मी जिल्हा परिषद गट आवळवाडी थेऊर गट नंबर चाळीस येथून इच्छुक उमेदवार म्हणून आहे. माझ्या माझी मिसेस महिला आरक्षण असल्यामुळं माझी मिसेस सौ पूनमताई अशोक आबा गायकवाड ह्या इथे इच्छुक उमेदवार म्हणून आहेत. त्यांचं आत्ता गावभेट दौरा चालू आहे. आमचा एक राऊंड पूर्ण सहा गावात आवळवाडी, मांजरी खुर्द, कोलवडी, थेऊर, कुंजरवाडी आणि आळंदी मातोबाच्या येथे आमचा एक पूर्ण राऊंड झालेला आहे. आता आमचा सेकंड राऊंड आम्ही लगेच चालू करणार आहोत. दुसरं असं, आम्ही आत्ता एक दीड महिन्यापूर्वी आमच्या गावातील एक सातशे लोकांची अष्टविनायक ट्रिप आमची सक्सेस झाली. आमचे सगळे लोक व्यवस्थित जाऊन आले त्या ट्रिपला. ट्रिपला चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणून मी आत्ता बाळूमामा आदमापूर कोल्हापूर महालक्ष्मी ज्योतिबा ही ट्रिप मी आयोजित केली होती. त्या ट्रिपमध्ये जवळजवळ तीन हजार लोक या सहा गावामधून तीन हजार लोक ह्या ट्रिपसाठी स्वतःहून अर्ज दाखल केले, स्वतःहून ट्रिपला आले. सकाळी आम्ही ट्रिप सकाळी पाचला चालू केली ती साधारणतः सहा वाजता आम्ही इथून निघालो. लोकांची नाश्त्याची, जाण्याची व्यवस्था, दुपारची जेवणाची, दर्शनाची व्यवस्था सगळी व्यवस्थित करून संध्याकाळी आमचं जेवण करून आम्ही तिथे एक छोटीशी आभार सभा घेऊन, आभार सभाही छान झाली आमची. तिथं आभार सभा घेऊन आम्ही सकाळी पहाटे तीन ते चार, साधारणतः चार वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचलो. सगळी व्यवस्थित, म्हणजे लोकांचा एवढा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला की त्या संदर्भात तुम्ही जर लोकांना जरी विचारलं की ही ट्रिप कशी झाली तर तुम्हाला ते लोक सांगतील. दुसरं असं, हा मतदारसंघ पुणे जिल्हा मतदारसंघ हा शरद पवारला मानणारा मत मतदारसंघ आहे. इथे बापू आमचे सलग दहा वर्षे आमदार होते. आत्ता बापू इथं आमचे तळागाळात काम करतात. त्याच्यामुळं इथे आमचा तुतारीचा गट, मी पवार साहेबांना मानणारा गट फार मोठा आहे. त्यामुळं ह्या इलेक्शनमध्ये मी पवार साहेबांच्या ग संगती राहून त्यांची उमेदवारी घेण्यास इच्छु इच्छुक आहे आणि मला ती पक्ष उमेदवारी देतील. मी जिल्ह्याचा तालुक्याचा उपाध्यक्ष, हवेली तालुका राष्ट्रवादी उपाध्यक्ष म्हणून मी काम करतोय. मी संघटनेत काम करतोय. मी गेली दहा वर्ष कंटिन्यू अशोक बापूंच्या संगती काम खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. मी माझ्यावरती पवार साहेबांचं प्रभुत्व आहे. त्यांना मी माझा गु माझे गुरु मानलेले आहे आणि ते माझं दैवत आहे. त्याच्यामुळं मी पवार साहेब सांगतील तो निर्णय मी काय घेणार आहे.